दिवसाची सुरुवात येशूबरोबर. <clears throat> माझ्या सामाजिक कामासाठी मी नेहमी खेडेगावामध्ये जात असतो. आदिवासी लोकांमध्ये आणि जंगलामध्ये त्यांच्याबरोबर जात असतो आणि त्यांच्याकडून बऱ्याच अनेक आश्चर्यकारक गोष्टी जंगलातल्या मला समजतात आणि मला ते सांगत असतात. कधीकधी थोडंसं नुकतंच काढलेलं मध झाडावरून ते मला चाखायलासुद्धा देतात बसल्या बसल्या आणि मग त्यामधून ह्याविषयी थोडी थोडी माहिती मला मिळायला लागते. काही नवीन मधमाशांबद्दल सुद्धा मला ऐकायला मिळतं. मधमाशा ह्या तीन प्रकारच्या असतात. एक राणी माशी असते, एक कामकरी माशी असते आणि एक नर माशी असते. ह्यामध्ये राणी माशी जी आहे ही संपूर्ण पोळ्यातील माशांना एकत्र ठेवते. त्यानंतर कामकरी ज्या माशा असतात ह्यांचं काम असतं की जाऊन फुलामधून मध आणणं आणि ते पोळ्यामध्ये साठवणं. परंतु ज्या नर माशी असतात त्या फक्त राणीला फलित करण्याचं काम करतात. म्हणजे त्यामुळे राणी माशी अंडी देते आणि नवीन माशा तयार होतात. परंतु ते नर माशा जी आहे ते काही काम करत नाही. ते त्याच ठिकाणी एका ठिकाणी बसून असतात किंवा मग ह्या पोळ्यावर जा, त्या पोळ्यावर जा, दुसऱ्या ठिकाणी जा आणि नुसत्या उडत जाऊन एका ठिकाणी बसून परत त्या येत असतात. काहीही काम करत असणार. अशी नवीन माहिती मला मिळाली. परंतु ज्यावेळेस वसंत ऋतू येतो, फुलं यायला सुरुवात होती, कामाला सुरुवात होती, त्यावेळेस ह्या कामकरी माशा ह्या नर माशांना मारून टाकतात, कारण त्यांचा नंतर काही उपयोग नसतो. आपल्या जीवनामध्ये सुद्धा बघा, बऱ्याच वेळेस आपण असे लोक बघतो की जे काही करत नाही परंतु कुरापती करत असतात, ह्या ठिकाणी जा, त्या ठिकाणी जा. परंतु पाऊल बघा, थेसलीकरास दुसरे पत्र तिसरा अध्याय 11 वचनामध्ये पाऊल ह्या लोकांविषयी सांगत आहे. बघा, Second Thessalonians chapter 3 and verse 11, ह्यामध्ये पाऊल असं सांगत आहे, तरी तुमच्यामध्ये कित्येक अव्यवस्थितपणाने वागणारे, काही एक काम न करणारे व लुडबुडे आहेत असे मी ऐकतो. बघा, जीवनामध्ये सुद्धा असे अनेक लोक आहेत की जे ह्या नर माशीसारखे आहेत. परंतु आम्हाला जर देवाचं काम करायचं आहे, आम्हाला जर स्वर्गीय राज्य मिळवायचं आहे, तर कामकरी माशी व्हा. कामकरी माशींची आज देवाच्या कार्याला गरज आहे. नर माशीसारखे होऊ नका. देवाच्या कामामध्ये कामकरी माशी व्हा. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे. तीमथ्याला पहिले पत्र आहे, ह्याचा 5वा अध्याय 13 वचन. 1 Timothy chapter 5 and verse 13. शिवाय घरोघरी फिरून त्या आळशी होतात आणि आळशी होतात इतकेच नव्हे तर वटवट्या व लुडबुड्या होतात आणि बोलू नये त्या बोलतात. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.